अंजली दमानिया यांनी संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये ज्या पद्धतीने सर्व छडा लावून त्यांना जो न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्याचप्रमाणे त्यांनी ज्या अंजली दमानिया आहेत त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो अन्याय अत्याचार होत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्रातील जी काय दडपशाही होत आहे, ह्या दडपशाहीच्या संदर्भात देखील त्यांनी आवाज उठवला गेला पाहिजे. कारण महाराष्ट्रामध्ये देखील अशा पद्धतीची दडपशाही चालू आहे. त्यामध्ये जर पाहिलं गेलं तर परभणी येथील सोमनाथ साळुंखे यांचं प्रकरण, त्यांच्यावरती देखील पोलिसांनी अमानुष पद्धतीनं अत्याचार केला, अमानुष पद्धतीने त्यांच्यावरती मारहाण केली, संपूर्ण अंगावरती लाट्या काट्यांनी मारून त्यांचं त्या ठिकाणी मृत्यू झाला. तर ते सोमनाथ साळुंखेला देखील न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला गेला पाहिजे. त्याचप्रमाणे पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर येथे भटक्या विमुक्त जातीतील दोन सहा ते सात वर्षाच्या मुली त्यांच्यावरती अमानुष एक पाशवी अत्याचार बलात्कार करण्यात आला आणि त्यांना त्या लहान लहान चिमुकल्या बाळांना मारून टाकण्यात आलं. अंजली दमानिया देखील एक स्त्री आहे, एक त्यांना देखील या भावना समजत असतील तर त्यांनी या प्रकरणात देखील दखल घेऊन त्या चिमुकल्यांना न्याय मिळवण्याचा प्रयत्न त्यांनी केला पाहिजे. त्याचप्रमाणे जर पाहिलं गेलं भोर या ठिकाणी विक्रम गायकवाड या तरुणावरती जवळजवळ पंचवीस ते सव्वीस धारदार शस्त्रांनी वार करण्यात आले. हा देखील त्याच्यावरती देखील अत्यंत क्रूरपणे त्या विक्रम गायकवाड त्यांची हत्या करण्यात आली आणि त्यांचं जे काही शव आहे ते टाकून देण्यात आलं, त्यांना त्या दरीमध्ये फेकून देण्यात आलं. अत्यंत वाईट पद्धतीने त्यांची देखील हत्या करण्यात आली. याचा देखील कुठेतरी छडा लागला पाहिजे, याचा देखील यांना देखील कुठेतरी न्याय मिळाला पाहिजे. त्याचप्रमाणे आता परवाचीच गोष्ट जर पाहिली गेली की स्वारगेटमध्ये दत्ता गाडे या नराधमाने एका स्त्रीवरती त्या शिवशाही बसमध्ये स्वारगेटच्या बस स्टॉपवरतीच बसमध्ये नेऊन अत्याचार केला. तर हे जे काय महाराष्ट्रामध्ये होणारी प्रकरणं आहेत यावरती अंजली दमानिया यांनी आवाज उठवला पाहिजे, यांना देखील न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. कारण महाराष्ट्रामध्ये जर भोरचे विक्रम गायकवाड यांची जर बघितलं प्रकरण तर यांच्या देखील त्या ठिकाणी दबावशाही, दब दडपशाही आणि एक जातीवाद याच्यातूनच त्यांची हत्या करण्यात आली गेली होती. तसंच सोमनाथ साळुंखेचं देखील तसंच प्रकरण आहे. तर ज्याप्रमाणे अंजली दमानिया यांनी संतोष देशमुख यांच्यावरती अत्याचार झाला, आम्ही देखील संतोष देशमुख यांच्या पाठीशी आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे संतोष देशमुख यांच्या कुटुंबियाला भेटून त्यांचे देखील सांत्वन केलं होतं. त्यांना देखील चांगल्या पद्धतीनं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी पाठिंबा दिला होता. संतोष देशमुख यांचं कुटुंब देखील आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना अकोला या ठिकाणी भेटायला गेले होते आणि आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी देखील याच्यामध्ये चांगल्या पद्धतीने लक्ष दिलेलं होतं. ज्याप्रमाणे संतोष देशमुख यांच्या प्रकरणामध्ये अंजली दमानिया यांनी लक्ष घातलेलं आहे, त्याचप्रमाणे या बाकीच्या प्रकरणांमध्ये यांनी लक्ष घालून यांच्यावरती देखील जो अन्याय झालेला आहे त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करावा. अन्यथा हा संपूर्ण महाराष्ट्र अंजली दमानिया या सुपारी घेऊन काम करत का, करतात का असा संपूर्ण महाराष्ट्राला एक प्रश्न पडतो. तर माझी एक विनंती आहे अंजली दमानिया यांना की आपण ह्या बाकीच्या महाराष्ट्रातील प्रकरणांवरती देखील जातीनं लक्ष घालावं आणि त्यांना देखील न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करावा.